नमस्कार मित्रो, मागच्या वेळेस पण फुल ग्रँड स्टाफचा आपण व्हिडिओ बनवला होता, पण तो व्यवस्थित दिसत नव्हता. परत ह्या ग्रँड स्टाफबद्दल माहिती देऊ. ग्रँड स्टाफ अकरा समांतर लाईनीच्या समूहाला ग्रँड स्टाफ असे म्हणतात. क्रमांक सहावी लाईन ही मिडल शी शी म्हणून ओळखली जाते आणि मिडल शी ही सहावी लाईन या तुटक तुटक रेषा अशी अशा प्रकारे दर्शवली दर्शवलेली जाते. ग्रँड स्टाफच्या वरील पाच लाईनवर ट्रेबल स्टाफ अर्थात जी क्लिप लिहिली जाते. ट्रेबल स्टाफ आणि जी क्लिप हे दोन्ही एकच शब्द आहेत. ट्रेबल स्टाफ म्हणा किंवा जी क्लिप म्हणा. आणि ग्रँड स्टाफ ग्रँड स्टाफच्या खालील पाच लाईनवर बेस क्लिप लिहिली लिहिली जाते. यावरून फुल ट्रेबल स्टाफ आणि full bass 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 clef तयार होतो. म्हणजे हे टोटल झाल्या अकरा लाईनी. ही झाली आतमधली जे तुटक तुटक आहे ती मिडलची. आणि हे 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 पण मापाचे टोटल हे तेवीस अस टोटल. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस. हे टोटल नोट तेवीस आहेत.